बुलेटिनच्या सुरुवातीलाच महत्वाची बातमी. धाराशिव जिल्ह्यात गेल्या चार दिवसांपासून पावसानं हाहाकार माजवलाय. परंडा आणि भूम तालुक्यात बाणगंगा नदीला पूर आलेला आहे. अनेक जण पुरात अडकले होते. एनडीआरएफच्या टीमनं बचाव कार्य करत या नागरिकांना बाहेर काढलेलं आहे. तर दुसरीकडे धाराशिवमध्ये खासदार ओमराजे निंबाळकर पुरात अडकलेल्या कुटुंबियांच्या मदतीला धावलेत. निंबाळकरांनी जीव धोक्यात घालून परांडा तालुक्यातले वडनेर इथल्या पुरात अडकलेल्या एका कुटुंबातील चौघांना पुरातून बाहेर काढलंय. तब्बल अठरा तास पुराच्या पाण्यात वेढलेला एक आजी, दोन वर्षाचा मुलगा आणि त्याचबरोबर दोन व्यक्तींना या पुरातून बाहेर काढलाय. तर अंबी नदीला सुद्धा पूर आलाय. अंबिका देवीच्या मंदिरात पाणी शिरण्याची भीती निर्माण झाली आहे. मुसळधार असा पाऊस कोसळतोय. दमदार पावसानं हजेरी लावली आहे. मराठवाड्यात आठही जिल्ह्यात मुसळधार असा पाऊस कोसळतोय. पूर सदृश्य परिस्थिती तिकडे निर्माण झाली आहे. तालुक्यात भूम तालुक्यात बाणगंगा नदीला पूर आलेला. अनेक जण यावेळी पुरात अडकले होते आणि एनडीआरएफच्या बट टीमनं बचाव कार्य करत या नागरिकांना बाहेर काढलेलं आहे. त्याचबरोबर धाराशिवमध्ये खासदार ओमराजे निंबाळकर यांनी सुद्धा पुरात अडकलेल्या कुटुंबियांच्या मदतीला ते धावून केले. त्यांना बाहेर काढण्यात यश आलंय. स्वतःचा जीव धोक्यात घालून परंडा तालुक्यातल्या वडनेर इथल्या पुरात अडकलेल्या या एकाच कुटुंबातील चौघांना पुरातून बाहेर काढण्यात आलंय आणि तब्बल अठरा तास हे पुराच्या पाण्यात वेढलेल्या या कुटुंबाला बाहेर काढण्यात यश आलंय. यामध्ये एक आजी, दोन वर्षाचा मुलगा आणि त्याचबरोबर दोन व्यक्ती सुद्धा होत्या. या सगळ्यांना पुरातून सुखरूपरित्या बाहेर काढण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर आंबी नदीला सुद्धा पूर आलाय. पावसाचा हाहाकार मराठवाड्यात पाहायला मिळतोय. त्याचबरोबर आता अंबिका देवीच्या मंदिरात सुद्धा पाणी शिरण्याची भीती ही निर्माण झाली आहे. मराठवाड्यात सर्वत्र मुसळधार असा पाऊस कोसळतोय. पावसाचा हाहाकार पाहायला मिळतोय. रस्त्यांना नद्यांचं स्वरूप आलेलं आहे. पूरसदृश्य परिस्थिती, भयावह परिस्थिती मराठवाड्यात निर्माण झाली आहे. दरम्यान धाराशिवमधील पावसाचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ओमकार कुलकर्णी यांनी.
धाराशिव जिल्ह्यात मागील दोन दिवसापासून पावसानं अक्षरशः हैदोस घातलेला आहे. धाराशिव जिल्ह्यातील भूम आणि परंडा तालुक्यात खास करून ज्या नद्या आहेत त्यांना अत्यंत पूरग्रस्त स्थिती जी आहे ती तयार झालेली आहे आणि त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं असेल, नागरिकांचं नुकसान होताना पाहायला मिळत आहे. आपण सध्या धाराशिव जिल्ह्यातील परंड्याकडून भूमकडे जाणाऱ्या रस्त्यावरती आहोत. समोर जर पाहिलं तर जयवंत नगर नावाचं इथे एक गाव आहे आणि त्या गावाचा संपर्क जो आहे तो या संपूर्ण रस्त्यावरून तुटलेला आहे. सगळा रस्ता जो आहे तो कुठेतरी बंद असलेला पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहिलं तर याच ठिकाणी जर पाहिलं तर नदीवर जवळपास एक शंभर वर्षांपूर्वीचा पूल होता आणि तो जो आहे तो या काल रात्री जो पाणी आलं त्याच्यामध्ये वाहून गेलेला आहे. त्याचबरोबर आपण दृश्यांमध्ये ही स्मशानभूमी पाहताय, ती अक्षरशः या पाण्यामध्ये वाहून गेलेली पाहायला मिळत आहे. मोठं नुकसान जे आहे ते या ठिकाणी झालेलं पाहायला मिळत आहे. बरोबर, याचबरोबर माती जी आहे ती मोठ्या प्रमाणात या परिसरात वाहून आलेली पाहायला मिळते. हा सगळा इकडं जर बघितलं तर हा रस्त्याचा परिसर आहे आणि या ठिकाणी दगड माती जी आहे ती अक्षरशः रस्त्यावरची वाहून आलेली आहे. त्यामुळे ही जी वाहतूक आहे ती पूर्णपणे खोळंबलेली आहे. याच सर्व परिस्थितीमुळे येथील इंटरनेट सेवा देखील सध्या कोलमडीत असलेली कोलमडीत झालेली आहे. ती देखील आपल्याला अ, या ठिकाणी पाहायला मिळतंय. मामा, मला सांगा, कधी बघितला होता का असा पाऊस?
असा शंभर वर्षापासूनचा पाऊस आम्ही पाहिलेला नाही इथं. आणि इतका पाऊस आहे की जुना पूल होता दगडी पूल, तो दगडी पूल सुद्धा सध्या पूर्ण अं, दगडी पुलाच्या दोन्ही बाजूनं पाणी शिरलंय आणि त्या पाणी शिरल्यामुळं अं, दो त्या गंजी दोन तीन माणसाच्या अं, गंजी वाहून गेल्या, जनावर वाहून गेल्या, शेळ्या वाहून गेल्यात आणि अं, जीव मुठीत धरून लोक रात्रभर अं, काय होतंय आणि कसं होतंय ह्या दुखदुखीमध्ये एका जागेवर बसलेली होती.
नक्की जर पाहिलं तर जीव मुठीत धरून काही लोक जे आहेत ते अक्षरशः बसलेली होती असं सांगता सांगण्यात येत आहे. मामा, काय कधी बघितला का असा पाऊस? एवढा मोठा पाऊस झालाय, पाणी वाहतंय.
माझ्या आयुष्यात नाही. हा, शंभर वर्षामध्ये हे आज पाऊस पडला रात्री, एवढं भयान नुकसान झालं.
काय नुकसान झालंय पहिले?
जुने सरपंच पंधरा वर्षाचे, त्यांच्या सुद्धा घराला याडा, आमच्या घराला याडा, गंजे फिंजे हे समज पूर्ण वाहून गेले.
काय कसं भीतीदायक वातावरण असेल ना?
भीतीदायक वातावरण म्हणजे ही विघ्नच म्हणायचं, दुसरं काय नाही. भरपूर अतिवृष्टीचा पाऊस आहे हा आणि सरकारने याच्यावर जर अतिदक्षता घेऊन शेतकऱ्याची मदत करावी एवढीच अपेक्षा आहे.
सिटीमध्ये काही राहिलेलं नाही.
नक्की जर पाहिलं तर
जेवढं पेरलं तेवढं खलास नुकसान होऊन गेलंय, काही नाही. हा, समजा वाहून गेलं.
सगळंच म्हणजे होऊन गेलं.
शंभर टक्के भरपाई मिळावा.
काय म्हणलं तुम्ही?
शेतकऱ्याला शंभर टक्के भरपाई भेटली पाहिजे.
माती शेत शे- म्हणजे नदीच्या काठची शेत आहे त्याची काय परिस्थिती आहे?
ती माती वगैरे धान्य वगैरे समजा वाहून गेलेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी शंभर टक्के येऊन दक्षता घ्यावी.
नक्की जर पाहिलं तर हे हा जो पाऊस झालेला आहे त्याच्यामुळं अक्षरशः येथील जनजीवन जे आहे ते कुठेतरी विस्कळीत झाले असं म्हणत आहे. Omkar Kulkarni, N D T V Marathi, Dharashiv.